महिलांच्या पोषण व आरोग्यासाठी पोषण माह जागृती गरजेची, श्रेया लगारे. महिला व बालविकासाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या पोषण महाची जनजागृती महिलांच्या पोषणाची आणि आरोग्याची काळजी घेणारी आहे, असे प्रतिपादन पर्यवेक्षिका श्रेया लगारे यांनी केलं. टोप ग्रामपंचायत व सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मार्फत गर्भवतींना आहार व आरोग्य याविषयी मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. त्याप्रसंगी बोलत होत्या. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्या भारती पाटील या होत्या.
सप्टेंबरमध्ये महिला व बालविकास विभागामार्फत पोषण माह साजरा होतो. यामध्ये निमिया, पूरक आहार, ग्रोथ मॉनिटरिंग, पोषण भी पढाई भी, उत्तम प्रशासनासाठी तंत्रज्ञानाचा वापर अशा विविध विषयांवर उपक्रम घेऊन जनजागृती करण्यात येते. टोप येथील किशोर मुली, गरोदर स्तनदा आणि पालकवर्ग उपस्थित होते. THR पासून तयार केलेले पदार्थ व पौष्टिक पदार्थ, पाककृती, आकार साहित्य मांडणी, रानभाज्यांचे प्रदर्शन याचे आकर्षक व सुंदर मांडणी करण्यात आली होती. यावेळी रानभाज्यांचे आरोग्य व आहार यांच्याविषयी माहिती दिली. पोषण उखाणे, वेशभूषा, पोस्टर स्पर्धा, पोषण रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. त्यातून नंबर काढले व ग्रामपंचायतमार्फत बक्षीस वाटप करण्यात आले आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी पोषणवारी आणि पोषण देवी यांचे सादरीकरण केलं. अशा प्रकारे पोषण कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बापू पोवार, अमित पाटील, अनुराधा पाटील, सुनीता कुरणे, गीता चौगुले, ललिता कोळी, सरस्वती पुजारी, सविता कुरणे, स्नेहा जिरगे, मंगल पोवार, ग्रामविकास अधिकारी तुकाराम मडवळ, DR Devkate यांच्यासह सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, किशोरवयीन मुली, स्तनदा माता मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील व प्रकल्प अधिकारी अश्विनी केरले यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.